तुम्हाला लव्ह स्टोरी?
चायनीज.
यांना चायनीज आवडते. चायनीज म्हणजे तो चायनीज बनवणं बनवणं आवडतोय का? अच्छा, मग असं बोला की नूडल चायनीज आवडतोय. तुम्हाला लॉलीपॉप.
लॉलीपॉप.
वहिनी तुम्हाला नूडल्स.
नूडल्स.
वहिनीला नूडल्स आवडतात. बाकी तुम्हाला तुम्हाला
Manchurian.
Manchurian. हां, तुम्हाला नाही विचारलं मी.
Manchurian.
Manchurian. आता प्रत्येकाची वेगळे वेगळे डिश आपण कुठून आणायच्या? ऑर्डर दिल्या तर लवकर येणार बी नाही. पण माझ्याकडे एक नूडल्स मी आणून ठेवलेले आहेत. ओके, त्या नूडल्स तुम्हाला मी देणार आहेत आणि तुम्ही प्रत्येकाने खायचे. थोडेसे जरा जागा द्या, थोडंसं सुट्ट सुट्ट बसा, मागे नका सरकू, जागेवर आहे तिथेच. हां ओके, माझा मुलगा देईल तुम्हाला. चलो दे, सर्वांना दे, टाक तिथे. हां दिले का? अरे इकडे कमी पडले, दिले यांना अजून. अहो खायचे ते बिंदास खावा. नूडल्स आवडतात त्यांना द्या अजून. आमच्या वहिनीला द्या इकडे थोडं. वहिनींना नूडल्स आवडतात जास्त. ओके, गेम काय मी तुम्हाला सांगतो आता. ओके, हे सोडा, हे असं असू द्या. हा वहिनी तुम्ही बी करा. ओके, फक्त एका हाताचा वापर करायचा आहे, एकच हात हा. आणि तो कशा पद्धतीने करायचा आहे, टायमिंग असणार आहे आपल्या इकडे. हे बघ तुम्हाला मी दाखवतो. ओके, रेडी आहेत का? चलो. हा लावायला नाही काही आहेत ना केस? ओके, हे करून घ्या तुम्ही. चलो फास्ट, दोन मिनिटामध्ये लगेच. जरा आमच्या वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या. बोला अंबे मात की. रेडी? चलो, one two three four start. एकच फक्त हाताने, दोनच बोटाने यूज करायचं आहे, दोन बोटं फक्त, एक एकच पाईप घ्यायचा आहे. फास्ट, कमान. वहिनी तुम्ही लेफ्टी आहेत का? हा, मग एकच हात आता यूज करा. हा चलो, दोन हात यूज केले तर आउट होणार. फास्ट. ओ मिस्टर फास्ट वहिनी, कमान, क्या बात है. हा हा, Come on, come on. वेळ काढून खेळ खेळूया नवा. Home minister, home minister, home minister, home minister, home minister, home minister.
पदरावरती सरदारीचा मोर
Last time, last time.
पदरावरती सरदारीचा मोर हवा.
Five, four, three, two, one. Stop, stop. Okay, आपल्या जागेवर उभे राहायचंय फक्त, आता काही करायचं नाही. आपल्या जागेवर उभे राहा. तिकडे समोर बघा, समोर बघा तिकडे. हा, सगळ्यांनी त्या बॅनरवर काय लिहिले वाचा जरा. डा उजव्या हाताला, माझ्या डाव्या हाताला बॅनर आहे तिकडे. तुम्ही वाचा, मागे बघू नका. हे आदिवासी लोक आहेत. असं सगळे फिरा जरा. दिसले तुम्हाला? ओके. अं, कुठे गेली ती मगाशी ताई? बाई, ताई कुठे गेली ती माझी? ये बाळा, चल इकडे. आता ह्या ठिकाणी आपण काउंट करणार आहे. डायरी घेऊन ये तुझी. तुम्ही लोकांनी काउंट करायचंय. नाईन्टीन, यशवंत ट्वेंटी टू. आता इकडे लव्ह स्टोरी बघू आपण. किती? Twenty twenty four. अरे वा, क्या बात. आता इकडे पाहूया. हा, अरे हे तर काय मला काय कळत नाही. आहेत का वहिनी? आहेत का? भाऊजी कुठे गेले? जरा फोटो काढून घ्या असं जरा मस्त मध्ये. आहेत का मोरे साहेब? हा, बेलापुरे. अहो कुठे गेले? बेलापुरे आहेत का? हा, फोटो काढून घ्या ना जरा आणि घरामध्ये लावा असाच फोटो. ओके, चला काउंट करू आपण.
Thirty thirty six thirty five okay thirty five.
Five. Thirty five.
चलो आता इथं बघूया आता हा काय आहे. कुठला हे घातला मला काय हेच कळत नाही वहिनीने. और क्या बात आहे, एक राहिला होता ट्वेंटी सेवन. ओके चलो वहिनी ट्वेंटी सेवन. हो या इकडं आदिवासी, या इकडं तुम्ही इकडं बघूया काय आहे. थर्टी सेवन. अरे वा क्या बात आहे. वहिनीसाठी आमच्या जरा जोरात टाळ्या. या बळा चल या या या. जर आमच्या युवराज साहेबांसाठी जरा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि जबरदस्त पैठणी या ठिकाणी, क्या बात आहे वहिनीसाठी, आमच्या वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. खरोखरच मस्त मध्ये या ठिकाणी खेळले. द्या वहिनीला पैठणी.
एक मिनिट, इकडं असं खांद्यावर टाका, खांद्यावर.
हा आणि होममिनिस्टर पद्धतीने व्हायला पाहिजे एक मग. हा हो द्या होममिनिस्टर, या उचलून घ्या, या विनोद. हा हा सावकाश. हा हा.